साहित्य परिषद पुणे शाखा लांजा, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय लांजा आयोजित पहिलं मराठी युवा साहित्य नाट्य संमेलन प्रसंगी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेश देशपांडे, सत्राध्यक्ष माननीय विजय कोळेकर साहेब, मराठी साहित्य परिषद पुणे अध्यक्ष माननीय मिलिंद जोशी साहेब, आमचे मार्गदर्शक प्रकाशराव देशपांडे, माननीय जयंतभाऊ शेट्टे, माननीय सुभाष लाड, या कॉलेजचे प्राचार्य, त्याचप्रमाणे सुनित्राराजे पवार या संस्थेचे CEO भाऊ, प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक आणि आपण सर्व साहित्यप्रेमी, नाट्यप्रेमी उपस्थित बंधू भगिनींनो, मला 5 मिनिटं दिलेली आहेत. आपल्याला मला बघून बऱ्याच लोकांना वाटत असेल की याला कशाला बोलवलं असेल, कारण माझ्याकडे बघितल्यानंतर हा साहित्यिक असेल किंवा हा अर्थतज्ञ म्हणजे एखादी बँक चालवत असेल असं वाटणं शक्य नाही. कारण आमची देहबोलीच अशी आहे की याला कुठला नाद नसेल असं नाही आणि त्यामुळं लोकांचा बऱ्याच वेळा गैरसमज होतो. परंतु मी तुम्हाला सांगेन की आजच्या या साहित्याला तर मी पात्र आहे. जवळजवळ 48 पुस्तकं माझी, त्यामध्ये 18 कादंबऱ्या माझ्या प्रकाशित आणि त्याच्याहून वेगळं हा सांगेन की मी अनेक नाटकामध्ये काम केलेलं आहे 1970 ते 1978 79च्या सालामध्ये. त्यामध्ये प्रामुख्यानं ऐकावं ऐका आणि जाळीमध्ये पिकली करवंद, यामध्ये सूर्यकांत गणपत पाटील वगैरे जे सिने कलावंत त्यावेळी होते, त्यावेळी राजशेखर म्हणून विलनचं काम त्यांनी सोडल्यानंतर ते काम मी करायला लागलो आणि ते व्यावसायिक रंगभूमीवर पहिल्याच वेळी केलं. आणि व्यावसायिक रंगभूमीवर हे जे सिने कलावंत जे काम करत असतात त्यांची प्रत्येकाची तरा ही वेगळी असते, कारण बऱ्याच अंशी पुस्तकातलं जे लिहिलेलं आहे लेखकानं ते न बोलता ते आपल्या मनाचं बऱ्याच वेळी बोलत असतात आणि अशा वेळी आपलं कौशल्य पणाला लागते. त्यावेळी आपण हजरजबाबीपणा कसा दाखवायचा हे आपलं कौशल्य त्यावेळी असतं. केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये जाळीमध्ये पिकली हे नाटक होतं. मी राजशेखर म्हणजे व्हिलनचं काम करत होतो आणि त्यावेळची व्हिलन म्हणजे पेटा बिटा पाटील पाटील त्या गावची यांचा. आणि त्यावेळी मी पानंद दाखवली, त्या पानंदीत माझ्या हातात एक बंदूक असते आणि ती घेऊन जात असताना गणपत पाटील आणि नटी ती नाचणारी असते, अशी पास होतात आणि मी असं बघतो, बघितल्यानंतर गणपत पाटील म्हणतो, काय बघतोस, काय बघतोस रे हिजड्या, मी म्हणतो दात पाडून टाकीन बघतीस. आता हे वाक्य लेखकाचं होतं, मी बोललो, ते लगेच म्हटले माझे दोन अगोदरच पडले. आता प्रश्न पडला मग कसं बत्तीस पडणार? मी म्हटलं हे डॉक्टरकडनी दोन बसवीन आणि 32 पडेल. अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना सामोरे गेलात तरच ते पद्धतशीरपणे काम करू शकतात, नाहीतर करू शकत नाही. असे अनेक प्रसंग असतात आपल्या आयुष्यामध्ये की जे ना मी माझ्या आयुष्यामध्ये कॉलेजच्या जीवनामध्ये मी नाट्यक्षेत्रामध्ये नाटकात काम करत असताना मी माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये प्रथम पारितोषिक हे 4 वर्ष सतत मिळवलं. आणि त्याच्यापेक्षाही दापोली कॉलेजवर प्राध्यापक असताना मला असं वाटलं की मी लिहावं, कारण लेखकांना नाट्यलेखन करत असताना कथा ही अत्यंत महत्वाचा विषय असतो. पात्र नियोजन पात्राचे महत्वाचं असतं. त्याचबरोबर संवाद हे लिखाण करणे, संवाद फेक करणे आणि कथेची साखळी, कारण नाटक लिहिणं हे एवढं सोपं नाही आहे. कारण प्रत्येक पात्राला पूर्वी काय डावलं दिले, हे कथेशी संबंधित आहेत की नाही, त्याची साखळी पुढे जाते की कथा पुढे जाते की नाही, मागचं पुढं परत येते का, रिपिटेशन होते का, मध्येच कुठे लिंक तुटते का, अशा अनेक गोष्टी असतात की ज्या नाट्यलेखनामध्ये बघाव्या लागतात आणि तशा पद्धतीनं लेखन करावं लागतं. त्यावेळी मी एक रिझल्ट म्हणून एकांकिका केली, मी स्वतःच त्यामध्ये काम केलं. चांदणे शिंपले या धर्तीवरती एकांकिका होती आणि त्या एकांकिकेमध्ये काम केल्यानंतर मला अनेक प्राध्यापकांनी जुन्या त्यावेळचा काळ तो मला सांगितलं, you are junior Madhukar Todwalkar, अशी शाबासकी सुद्धा दिली. त्यानंतर मी शिकार एका पारध्याची, उधळलेला सारी पाठ, स्त्री जन्माई तुझी कहाणी आणि चेअरमन मंत्री होतो, अशी 4 नाटकं लिहिली आणि ती सुद्धा मी केली. अशा पद्धतीनं नाट्यक्षेत्राशी सुद्धा माझा जवळचा संबंध आला. आणि ज्यावेळी 1992 साली मला असं वाटतं की आपल्याला अनेक विषय असतात. आता राजकारणात चाललेले नाट्य हे सुद्धा नाट्यच आहे. अनेक विषय त्या राजकारणात सुद्धा आपल्याला मिळतात. मला तरी मी आपल्या आयोजकांना सांगितले, एखादा नेता जरी आणला आणि त्याला सांगितले तुम्ही ही सगळी नाटकं कशी करता जरा विद्यार्थ्यांना सांगा, तरी सुद्धा सांगायला काय हरकत नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी आज या नाट्य शिबिराला हजेरी लावली. कारण कसं असतंय की एखादी कादंबरी लिहिणं फार सोपं असतं. एक कथा दिली ते एक सारखं 8 दिवस सतत बसून लिहिणं हे ठीक असतं, पण सगळ्याचा स्टेज ऑडियन्स पासून सगळ्याचा विचार करून नैपथ्यापासून साऊंड लाईट इफेक्ट दिग्दर्शकापर्यंत हे सगळं बघणं हे नाटककाराचं काम असतं. आणि ते अवघड काम आज तुम्हाला आमचे लोक शिकवणार आहेत. हे यामध्ये मी मगाशी सांगितलं की संवाद वेग, आवाज, टायमिंग हे सुद्धा या कलाक्षेत्रात फार महत्वाचं असतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला भविष्य काळामध्ये लोक आपल्याला सांगतीलच. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आता या ठिकाणी तुमचं सत्र सुरू झाल्यानंतर तुम्हाला नाट्यक्षेत्राबद्दल, साहित्य क्षेत्राबद्दल अनेक प्रकारची माहिती आपल्याला मिळेल. आणि जर खरोखरच तुम्ही इच्छुक असाल तर देशपांडे साहेबांच्या सारखे अनुभवी आहेत. आत्ता तरी काय नाटकामध्ये रस नसलेला, आता चर्चा सकाळी एक चर्चा आपली होती की आत्ताच्या परिस्थितीत नाटकाची परिस्थिती आता काय आहे, पूर्वी काय होती, की पूर्वी साहेब नट होते, आता ऍक्टर आहेत, हा मोठा फरक आहे. आणि त्यामध्ये पूर्वी पैशाला किंमत नव्हती, कलेला महत्व होतं, आता पैशाला किंमत आहे. कारण साहेब मी दरवर्षी माझ्या कॉलेजवर त्या भागातील लोकांसाठी एक ना एक नाटक आणतो, पण एका एका नाटकाची किंमत 10-10 लाख रुपये सांगायला लागल्यानंतर कोण नाटक आणायचं धाडस करील? आम्ही म्हणालो ठीक आहे, लाखभराचं एखादं नाटक येत असेल तर सांगा, आपण करूया. आणि मी आणतो, लोकांनाही बघायला मिळतं. कारण आता एकवटलेलं आहे. पूर्वी कोल्हापूरला असायचं, पुण्याला असायचं, मुंबईला असायचं, पण आता मुंबईत एक ठिकाणी सगळे ह्या कलेचं एकत्रीकरण झालेलं असं मला वाटतंय. आणि त्या दृष्टिकोनातून आपण गावागावामध्ये पूर्वीचे दिवस आणायचे असतील तर युवकांनी पुढे यावं. कोडेकर साहेब म्हणले, युवा म्हणले आपण, पण सगळे इथं वर स्टेजवर कोण कोणी युवा दिसत नाही. त्या स्टेजवर ज्यावेळी युवा दिसेल त्यावेळी युवा त्या साहित्य महोत्सवाचं सार्थक झालं असं मला वाटेल. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, माझे दोन शब्द संपवतो.